तुम्हाला तर माहिती आहे मी शेतकरी आहे. मग शेतामध्ये आल्यानंतर मला हा किडा दिसला बघा. किड्याला घेतला हातावर, कसा फिरायला बघा. याला पाय का नाही, पाय केवढे आहेत बघा. कमीत कमी याला पाय 30-40 पाय असतील इकडं तिकडं. त्यानंतर ना ही बघा, ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात, वाणी किडं. ही कशी लाईन लागल्या बघा. ही जाईल तिकडं का नाही नुसते गँग करून फिरत असतात ही किडं बारकं. आणि हे फक्त पावसाळ्यातच दिसतात, बाकी तुम्हाला कधी दिसणार नाहीत. हे बघा आमचं सोयाबीन. आता हे बरोबर 2 महिन्याचं आहे. टोटल हे 4 महिन्याचं पीक आहे. ह्याची जात कनी फुले संगम आहे. आणि सोयाबीन कसं आले बघा. आमचा मन्या बघा कसा निवांत झोपलाय. मन्याचं काम एक नंबर आहे बघा. खाने का पीने का, बत्ती बुझाकर सो जाने का. आज बकऱ्यांच्या गोठ्यातलं लुटून काढायचं होतं, त्यामुळे आलतो बकऱ्यांच्या गोठ्यात. हे बघा, हे असं खुरपं घ्यायला लागते हातात आणि कनी एका कडन उकरून, खराट्यानं उकरून ते कनी सगळे एकत्र करून त्या टप्पामध्ये भरायचं आणि इथनं भरून झालं कनी ते टप नेऊन पाठीमागं टाकायचा. हे असं कनी याला कमीत कमी 2 तास लागतात बघा. सगळं लुटून पिटून चकचकीत केला बघा गोटा. बरोबर 2 तास लागलं. मग सगळी कामं तेन आवरली आणि आज मला जायचं होतं गाडीवर ओमी ब्लॉक्स टाकायचा आहे, त्यासाठी आम्ही आलो लिंगनूरमध्ये. इथं आम्ही सिलेक्ट तेन केलं बघा सगळं काय काय कसं काय काय. पवन पेंटर लिंगनूर इथं आलतो आम्ही. गाडीचं टवाळ जरा घाण झालं, त्यामुळे स्प्रे मारून कनी जरा पुसून तेन घेतलं चकचकीत. त्यानंतर कनी ओमी ब्लॉक्स बसवाला बघा. कसं वाटतंय कमेंट करून सांगा. दणका विषय नादाला लागायचा नाही. मग त्यानंतर गाडीची शीट एक बाद झालती, ती शीट पण बसवून घेतली बघा. गाडीला जरा चकचकीत केलं आज. मग त्यानंतर आलतो बघा जिममध्ये, वर्कआउट तेन केला. पुढच्या 10 तारखेला कनी आणि परत वजन करायचं आहे. मग आलतो बघा इथं सँडीच्या इथं कनी सत्यनारायणची पूजा होती, त्यामुळे जेवायला आलतो. ही माळावरची फंटर बघा, ही पोरं कशी आहेत. जेवण एक नंबर क्वालिटी झालं. हे सँडीचं पोरगं बघा कसं आहे, दांडगा आगाव आहे, लय वांड आहे. हे बघा सैराट जेवायला आहे आणि त्याच्या पाठीमागं आले आणि त्याची पप्पी कशी घ्यायला आलाय बघा पाठीमागनं. ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना फॉलो करा विसरू नका.